शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपल्या प्लॉटचं वय झालंय शहाण्णव दिवस आणि शहाण्णव दिवसाच्या मानानं आता प्लॉटला दोन तीन चार दोन तीन चार पहिला जे कोंब आलेले त्याला कांडे आहेत आणि नंतरचे जे कोंब आले ते आता ह्या अवस्थेत आहेत, म्हणजे कांडी धरण्याच्या अवस्थेमध्ये आहेत. तर एकंदरीत परिस्थिती प्लॉटची अतिशय सुंदर आहे. शहाण्णव दिवसाच्या मानानं मध्ये जर पाऊस नसता आला तर सगळे ऊस आपल्याला हे असे दिसले असते, पावसाचा कालावधी नसता तर. पण चला, निसर्गाशी दोन हात करतच आपल्याला राबायचं आहे शेतीत. समाधानी आहे. शंभर दिवसात म्हटलं तरी आता प्लॉटची बांधणी करू शकतोय अशी कंडिशन आहे. अजून एक दहा दिवस आपण थांबणार आहे. एक दहा दिवसानं हे सगळे कोंब व्यवस्थित वर आले, जरा खाली बुडक्यात एक एखादी कांडी धरायला चालू झाली की आपण परत ह्याला आता मोठी बांधणी करून घेणार आहे. सध्या बाळ बांधणी केलेली आहे आणि कंडिशन अतिशय सुंदर आहे. कळवा तुम्हाला कसा वाटतोय प्लॉट, कंडिशन कशी आहे, त्यानुसार तुमचेही मत कळवा.